गणपती बाप्पा
मोरया.
हळदी कुंकू चाललाय बघा. तोय पप्या, टाटा बाय बाय. मस्त आफ्टरनून गाईज, कशात? I hope मस्त असाल. तर गौरी गणपतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि कालची व्हिडिओ सर्वांनी बघितलेली असेल, ती भरपूर मोठी व्हिडिओ झालेली, त्याच्यामुळे आपण त्याचे दोन पार्ट केलेले आहेत. आणि आपले जे सबस्क्रायबर आहेत ना त्यांना सेपरेट व्हिडिओ पाहिजे होती, त्यामुळे आपण अर्धा भाग आता दाखवणार आहोत. म्हणजे त्याच्यात मस्त आपण म्हणजे दर्शन वगैरे घेतलेलं आहे बाप्पाचा, आणि आपल्या feryanchigani, परत आपला जो aagrikoli नाच असतो तो पण त्याच्यात दिसणार आहे. आणि पप्प्या कोण आहे ना तो या व्हिडिओमध्ये समजणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेला की पप्प्यांच्या इथं जायचं आहे, तर पप्प्या कोण आहे ना तो आता बघा. चला, किती मस्त रांगोळी घातलेली आहे. आणि ना टेरेस बघा गाईस, त्या साईडला पालणं वगैरे आहेत आणि भरपूर असा ओपन जागा आहे बघा. आतमध्ये काय गेलो ना अजून आपण, तर चला आतमध्ये जाऊ आणि मस्त दर्शन घेऊ. इकडे बघा सगळी बसलेली आहेत बघा. वा बाप्पा, इकडे चाललंय काम, काम चाललंय, भांडी भांडी काय चाललंय? हा आवरा तुमची कामं. आई आई बाहेर बाहेर आहेत ना, घ्या दर्शन. ही बघा आई इथं आहे आणि यांचा चाललाय खेळाचा काम. काय काय चाललंय? हो का? हा बघा झुंबर पण दाखवा. अजून काय दाखवू सांगा.
मुझे बोला था कि आप डब्बों का ध्यान रखना.
गणपती बाप्पा मोरया. जा दर्शन घ्या. अगो बाई, ते हमलाच करते डायरेक्ट. चुप
इकडं मी समजलंच नाही, हे थर्माकॉलचं आहे बरोबर.
जा दर्शन घ्या जा. हे हिला घे. चला सगळी मस्त आता दर्शन वगैरे घेतील आणि बसलेले आहेत. मी पप्प्या पप्प्या बोलवतो, पप्प्या इथं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल यांची कॅन्टीन आहे कलंबुलला. <laughs> चल आपलं सबस्क्रायबर आहेत. हा घर बघा, गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. सबस्क्रायबर आहेत आपले, सगळे व्हिडिओ बघताना ती. इकडं चाललंय यांचा दर्शनाचं काम, दर्शन घेतील आणि नंतर बसतील. काय माहिती का समजलं नाही.
नाही लावला.
चला काय माहिती, चला दर्शन घ्या. इकडं बाहेर बसल्या मस्त सगळी झोका आहे, हे इकडं सगळी बसलेली आहेत. मस्त स्पेस आहे बसायला जागा वगैरे भारी. आणि आपली दिदू दर्शन घेतला. तुझं नेल्स दाखव. हे बघा कसं नेल्स आहेत ना, कमेंट करून सांगा कसं वाटलं तुम्हाला. भारी आहेत ना. ही व्ह्यू आहे आमची. डायरेक्ट हमला करते. प्रसाद आलाय, प्रसाद
पाय पडले का? प्रसाद उलटी हाताने घ्यायला.
प्रसाद खाणार आहे का? बघा, प्रसाद वगैरे घेतला, पण खाल्लाय. बघा काय खातय ही बघ कशी बसल्यान दिदू आहे. ही काय खाऊ सगळा सांडवला. ती सगळी बसल्यान तिकडं. दोन आहेत ना, दोन आहेत. नव्वद दिसत नाही ते. काय करतय? काय काय?
भरपूर नाचल्या तरी काय जमत नाही अजून. आता फुगड्या चालल्या यांच्या. चला यांच्या फुगड्या बघा आता. आई मस्त पॅटीस बनवलं, मस्त लागला हा पॅटीस, लगेच गरमागरम बनवलं. ही बघा, ही धावतय नुसती. इकडं बघा, चला आतमध्ये. ही आहे ना पॅटीस खायला बसले ना सगळी. कसा लागला पॅटीस? भारी होता ना, गरम गरम. सगळ्या नाचल्या आणि मस्त पॅटीस खायला बसल्या ना. खाला आई, आईने मस्त पॅटीस बनवलेलं, भारी लागलं. हे काय खाऊन नाही झालं अजून आहे बघा, हे बघा बाबू खातोय आमचा. पॅटीस झालं खाऊन, आता सगळी चहा प्यायला बसले. चहा घेतील आता आणि निघतील. चहा घेतल्यावर निघा हा. चला हळदी कुंकू चाललाय बघा. चला हळदी कुंकू वगैरे करू आणि त्याच्यानंतर आपण घरी जाऊ. तर आज आम्हाला बोलवल्याबद्दल खूप आभारी. <laughs> आपली सगळी सबस्क्रायबर आहे ते त्यांची व्हिडिओ ओके करा लावा. अरे तुम्हाला ओटी भरली आपली बघा. पिंकी पिंकी. चला चला आता बाप्पाचा आशीर्वाद आणि आईचा आशीर्वाद घ्या. ठेवलं तर तिकडे बाबा आतमध्ये. पायच घ्या, पायच घ्या डायरेक्ट. हे आमच्या घरी कधी आला आता? या एक दिवशी आमच्या घरी या, आपले सबस्क्रायबर आहेत ते. नको नको नको, आपले पण पाया. चला टाटा बाय बाय. चला चला आता आपण बाहेर निघतोय. पप्या टाटा बाय बाय. चला मस्त मजा आली. आम्ही पण आभारी आहोत बोलवल्याबद्दल. चला आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांनी आपल्याला बोलवलेलं. तर आता इथे येऊन आपण मस्त म्हणजे बाप्पाचं दर्शन घेतला, आईचा आशीर्वाद घेतला आणि आपण आता इथून निघतोय. सगळी निघली, चला लवकर, चला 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 चला. हा आता पार्टीला पण बघा. चला नेक्स्ट टाइम. चला अजून कुठे जाऊ नका, आपल्या ताईच्या इथं जायचं आपल्याला, तिथं पण नाचणार आहोत आपण. चला टाटा. रांगोळी पण दाखवली आम्ही, रांगोळी आधीच. चला चला आता आपण आलो ताईच्या घरी आणि इथं पण नाचणारच आहे सगळी. आपण बराच टाइम झालाय, सगळी इथं बसले बसले आणि त्यांना दाखवू एकदा जरा. आणि आता आपण नाचायला सुरुवात करू. मॅचिंग मॅचिंग केली, मी सांगितलंच नाही, साडी वगैरे चेंज केलेली आहे आणि मस्त नाचणार आहोत. दिसतं थोडं विचार करू का? किती नाचून झाला? चला.
वामंगी रखमाई दिसली शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगाती. केशवासी नामदेव माधवसी नामदेव भावे ओवालसी. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रखमाई वल्लोबा राईचा वल्लोबा पावे जीवलगा. जय देव जय देव. कोणे भुवन पाहता तुझैसे नाही, सारी श्रमले परंतु न बोलवे काही. काही विवाद करता पडले प्रवाही, हेतू भक्ता लागे पावसी गवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुर ईश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देवी जय देवी. नवदने प्रसन्न होती निजदाशा, केशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचूनी कोण पूर्वी दाशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुर ईश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देवी जय देवी. ओ विठ्ठले माझे माऊली रे, हे ओ विठ्ठले माझे माऊली रे. निर्लावरी कर निर्लावरी कर ठेवणी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. हे ओ विठ्ठले माझे माऊली रे, हे ओ विठ्ठले माझे माऊली रे. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, आलिया गेलिया हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. हे ओ विठ्ठले माझे माऊली रे. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. हे ओ विठ्ठले माझे माऊली रे, हे ओ विठ्ठले माझे माऊली रे. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा जीवे भावे ओवाली, जीवे भावे ओवाली. हे ओ विठ्ठले माझे माऊली रे.
ये हो विठ्ठले माझे माऊली ये. दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तूपणाची झाली बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त जाण. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. टांगण बांधीन चरण डोळ्यान पाहेन रूप तुझे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया मोरया. ईश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. वासनेला धूळ चालवावे, भूदेव संतांसी सदा नमावे. सत्कर्म योगे वैघालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. ज्या स्थळी हे म्हणजाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीला वर्णिती लोकतीनी, नुपेक्षी रामदासाभिमानी. विनंती करू गणपती विद्या दया सागरा, अज्ञानत्व हरुणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी.